नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया सोयाबीनच्या वड्याची भाजी. तर आता मी गॅसवरती पाणी गरम ठेवलेलं आहे, त्यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकून घेणार आहे आणि मस्तपैकी पाच मिनिट गरम पाण्यामध्ये उकळू देणार आहे. नुकतेच दोन मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या सोयाबीनच्या वड्या अशा टम्म फुगलेल्या आहे. तर आपल्या सोयाबीनच्या वड्याला पाच मिनिट झालेले आहे आणि ह्या वड्या मी आता थंड व्हायला ठेवून देणार आहे. तर इथे आपल्या सोयाबीनच्या वड्याला दहा मिनिट झालेले आहे व यातला मी थोडं पाणी काढून घेतलेलं आहे. व आता मी ह्या वड्यांमधलं पाणी काढून घेणार आहे हाताच्या साहाय्याने आणि एका ताटामध्ये काढून घेणार आहे. अशा प्रकारे ह्या सर्वच वड्यातलं पाणी मी काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्या सर्व वड्या पिळून झालेल्या आहे. चला तर आता आपण सोयाबीनच्या वड्याची भाजी बनवूया. भाजी बनवण्यासाठी मी इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे व आता मी यामध्ये दोन बुटलं तेल टाकून घेणार आहे. यामध्ये मी दोन ते तीन तेजपत्ते टाकून घेतलेले आहे व एक चम्मच जिरं टाकून घेणार आहे. एक बारीक चिरलेला कांदा तो सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. भाजीमध्ये टाकण्यासाठी मी मसाला तयार केलेला आहे. ह्या मसाल्यामध्ये मी खोबरं, टमाटर, कांदा आणि थोडेसे तांदूळ मस्तपैकी भाजून घेतलेले होते आणि एक टोमॅटोची प्युरी सुद्धा काढून घेतलेली आहे. यामध्ये मी एक चम्मच आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. ते सुद्धा मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. व आता यामध्ये एक चम्मच हळद टाकून घेणार आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे.
एक चमच धनेपूड, दोन चमच तिखट टाकून घेणार आहे आणि एक चमच मसाला आणि एक चमच मसाला टाकून घेणार आहे आणि चांगल्यापैकी परतून घेणार आहे. व आता यामध्ये मी मसाला टाकून घेणार आहे. मसाला शिजण्यासाठी मी इथे थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे आणि पाच मिनिट झाकण झाकून शिजू देणार आहे. आपल्या मसाल्याला पाच मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला मस्तपैकी शिजलेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. व आता मी यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकून घेणार आहे आणि मसाल्यामध्ये पाच मिनिट ठेवून देणार आहे. मसाला चांगल्यापैकी मिक्स झालेला आहे भाजी वड्यांमध्ये. आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं तितकं तुम्ही पाणी टाकू शकता. व आता मी ह्या वड्या पंधरा मिनिट मस्तपैकी शिजू देणार आहे. अशा प्रकारे आपली भाजी ही शिजलेली आहे. व आता मी यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे. भरमसाठ अशी मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे.
चला तर या मग सोयाबीनच्या वड्याची भाजी खायला. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.